स्थानिक उमेदवार जो आठ वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करतो आहे तो पोचलाच नाही आहे, त्याच्याकडे विजनच नाही आहे काही. विजन फक्त त्या आमचं कुटुंब, आमचा परिवार हेच विजन आहे, पुढे विजन नाही आहे त्यांच्या पुढे.
आणि इथे फक्त राजकारण केलेलं आहे, विकास काही केलेला नाही. विकास त्यांचा झालेला आहे. आज मुंबईमध्ये त्यांचा मुलगा मुंबईतील सगळ्यात श्रीमंत मुलगा, की त्याची कायनेटिक होंडा चालवायची वीस वर्षापूर्वी कॅपॅसिटी नव्हती, तो पाच वर्षात आमदार झाल्यानंतर सत्तेचाळीस कोटीचा मालक झाला, स-, सत्तेचाळीस कोटीचा नगरसेवक झाला. ही वाईट आहे. आता ब्लॅक किती असेल तर ती बुडाखाली असेल तर ती जनतेला माहिती आहे. फक्त त्यांची दोन मुलं, मुलगा आणि मुलगी.
आणि जनता
मुलगा तर अजून बाबूच आहे, त्याला काय राजकारणाचा गंध नाही. निवडणुकीत त्यांनी यांच्या बापाला पाडलेलं आहे आणि आता मुलगा की झडकी पत्ती आहे, त्यालाही लोकं पाडतील. हा श्रीमंतीचा मात चालणार नाही. मी तर नागरिकांना आमच्या सांगितलं आहे, मटण खा त्यांचं, बटन दाबा आमचं. लक्षात आलं? त्यामुळे येणाऱ्या आणि ह्यांच्यावरती आम्ही बारा बारा तास बोलू शकतो या बाप बेट्यावर, कारण पस्तीस वर्ष आम्ही आलोय. त्यां हा माजी आमदार फक्त रिडेव्हलपमेंटवर जगतोय, तो खात काय नाही, बुडाखाली फक्त पैसे ठेवतोय. आणि त्यांची मुलगीही पडणार आहे. विशाखाताई त्यांच्या मुलीला पाडणार आहे.
त्याला कार्यसम्राट असं बोलत असेल तर अशा कार्यसम्राटाला शेवटच्या निवडणुकीच्या वेळी पैसा किंवा साड्या या गोष्टी वाटायची गरज लागली नाही पाहिजे.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचं उमेदवारांच्या प्रचाराचं कव्हरेज आपण चालू केलेलं आहे. मुंबईमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. उमेदवारांनी आणि उमेदवाराच्या सक्रिय कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने आपल्या आपल्या पक्षाचा जोर लावलेला आहे. आपल्यासोबत वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णवचे उमेदवार nishikant shinde आहेत, शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. निशिकांतजी, कसा रिस्पॉन्स मिळतो? मी पाहिलं आपल्याला की आपण बावीस बाई बावीस मजले वर खाली करताय, जिने चढताय, कशी दगदग आहे, काय लोकांचा रिस्पॉन्स आहे, काय सांगताय?
मी प्रथम तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी शिवसेना, राष्ट्रवादी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आहे. बावीस बावीस माळा बावीस बावीस माळे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही, माझ्यासाठी द घरोघरी असलेला मतदार माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तो तिथे पोचणे हे माझ्यासारख्या उमेदवाराचं काम आहे आणि ते पोचण्याचं काम मी करत असतो.
निशिकांतजी, थोड्या वेळापूर्वी चौकसभा होती, महेश सावंत आरोप करत होते की तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ते पैसे वाटतायत आणि बऱ्याच ठिकाणी ते पैशाचा बाजार चाललेला आहे. काय सत्यता याच्यामध्ये, काय जाणवतंय तुम्हाला?
नक्कीच महेश सावंत हे इथले स्थानिक आमदार आहेत. महेश सावंत गेले प तीस ते पंचवीस वर्ष शिवसेनेशी कार्यरत आहे आणि महेश सावंतला चांगला अनुभव आहे समोरच्याबद्दल. त्यांनी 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 त्यांचा अनुभव मांडलेला आहे आणि तो सत्य परिस्थिती आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला सतत बातम्या चालू राहतील एकशे चौऱ्याण्णवमध्ये काय चाललं आणि काय होतं आहे ते.
निशिकांतजी, काय सांगाल, ही निवडणूक पहिल्यांदा तुम्ही लढवताय या महानगरपालिकेची, तुमचा काय अनुभव आणि काय तुम्हाला वेगळेपण जाणवतंय यावेळेला?
मी निवडणूक निष्ठेची लढतो आहे.
वरळी, दादरकर, प्रभादेवी यांच्यासाठी लढतो. या कुटुंबासाठी, सामान्य कुटुंबाची मी ल निवडणूक लढतो. या संच सर्व सामान्य कुटुंबाच्या माध्यमातून लढतो. इथले असलेला माझा शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे आणि ही हा विजय आमचा निश्चित आहे इथला.
आम्ही पाहतोय की प्रभादेवीमधील या नवीन कार्यकर्ते देखील आपल्याबरोबर फिरताना आणि जोडताना आपल्याबरोबर दिसत आहेत. त्याशिवाय वरईचे विभागातील पदाधिकारी कार्यकर्ते देखील आपल्यासोबत फिरत आहेत. काय जाणवतंय तुम्हाला, कसं होतंय अजून?
सर्व शिवसैनिक आहेत ना, मनसैनिक, शिवसैनिक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, वरळी, दादर, प्रभादेवीचे ते सर्व कार्यरत आहेत आणि एक उत्साह आहे, लोकांना बदल हवा आहे. या बदलासाठी सगळे एकत्र आले आणि भविष्यातला हा बदल नक्कीच होणार.
वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णवसाठी तुम्हाला काय वाटतं, काय अपेक्षित बदल व्हायला पाहिजेत?
इथला विकासच झाला नाही, इथला विकासाचा बदल व्हायला होता. गेले कित्येक वर्ष इथे असलेले प्रश्न भेडसावत आहेत आणि भेडसावत कोणामुळे आहेत? जे असलेले स्थानिक माजी राज्यमंत्री, माजी आमदार आणि असलेला स्थानिक उमेदवार जो आठ वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करतो आहे तो पोचलाच नाही आहे. त्याच्याकडे विजनच नाही आहे काही. विजन फक्त त्या आमचं कुटुंब, आमचा परिवार हेच विजन आहे. पुढे विजन नाही आहे त्यांच्या पुढे. आमच्याकडे विजन आहे. ते लोकांनी आम चांगले खासदार दिले, लोकांनी चांगले आमदार दिले, भविष्यातले चांगले नवर नगरसेवक देतील आणि हे विजन घेऊनच आम्ही भविष्यात पुढे महानगरपालिकेसाठी जाणार.
निशिकांतजी, काय मेसेज द्याल? पंधरा तारखेला मतदान आहे, काय सांगाल या प्रभादेवी या एकशे चौऱ्याण्णव वॉर्डच्या तुमच्या मतदारांना, या नागरिकांना, स्थानिकांना?
निष्ठेची लढाई लढायची आपल्याला, शिवसेनेची, महाराष्ट्र नवनिर्माण राष्ट्रवादीची लढाई लढायची आहे आणि आपली निष्ठा त्या मतपेटीतून व्यक्त करा आणि बदल घडवा. येणारा पंधरा तारीख तुमचा आमचा मुंबई महानगरात ठाकरे कुटुंबाचा विजय असेल.
आपल्यासोबत या ठिकाणी निशिकांत शिंदेसोबत त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी देखील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतो काय भावना आहेत, कसा रिस्पॉन्स आहे एकशे चौऱ्याण्णव वॉर्डमधून. बोला.
मी कार्यकर्ता तर आज पण या इथल्या सोसायटीचा अध्यक्ष आहे आणि साई सुंदरनगरचा माजी सचिव आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षात या माजी आमदारांनी इथे फक्त राजकारण केलेलं आहे, विकास काही केलेला नाही. विकास त्यांचा झालेला आहे. आज मुंबईमध्ये त्यांचा मुलगा मुंबईतील सगळ्यात श्रीमंत मुलगा की त्याची कायनेटिक होंडा चालवायची वीस वर्षापूर्वी कॅपॅसिटी नव्हती, तो पाच वर्षात आमदार झाल्यानंतर सत्तेचाळीस कोटीचा मालक झाला, स सत्तेचाळीस कोटीचा नगरसेवक झाला. ही वाईट आहे. आता ब्लॅक किती असेल तर ती बुडाखाली असेल तर ती जनतेला माहिती आहे आणि जनता सुज्ञ आहे. इथल्या साई सुंदरनगरमधल्या विकासकाला घेऊन ह्या मग झोपडीधारकांच्या टाळूवरचो लोणी खाऊन स्वतःची घरं या नऊ नंबरमध्ये पंच्याहत्तर ते शहात्तर टाकलेली आहेत. त्यांच्या जावयाचं आहे, मुलीच्या सासूचं नाव आहे, तीही लिस्ट आम्ही प्रसिद्ध करू दोन दिवसात, मीडियाच्या माध्यमातून येईल. परंतु त्यांनी आता हे राजकारण बंद करायचं. त्यांनी त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्याला दिलेली नाही सीट, त्यांना फक्त त्यांची दोन मुलं, मुलगा आणि मुलगी. मुलगा तर अजून बाबूच आहे, त्याला काय राजकारणाचा गंध नाही आहे हो. आणि ही जनता सुज्ञ आहे. आज निवडणुका आल्या की पाण्याचे मीटर कापायचे, निवडणुका आल्या की बी एस टी मीटर कापायचे. बघा, लोकं आता सुज्ञ झालेली आहेत. यांचं जे राजकारण आहे हे डमरू वाजवायचं राजकारण आहे. तर लोकं सुज्ञ झालेत आणि या निवडणुकीत त्यांनी यांच्या बापाला पाडलेलं आहे आणि आता मुलगा की झडकी पत्ती आहे त्यालाही लोकं पाडतील.
आलं लक्षात? आणि आमचे जे उमेदवार आहेत, आमचे उमेदवार आहेत आमचे आमचे जे उमेदवार आहेत हे बाहेरून आलेले नाही आहेत. अहो तुम्ही गद्दार होऊन बाहेर गेलेला आहात. आमचे उमेदवार यांच्या भावाने पक्षासाठी आपली आमदारकी पणाला लावलेली आहे. एका मिल एका मिल कामगाराचा मुलगा आहे आणि निष् आणि आणि निष्ठावंत शिवसैनिक आहे. तुमच्यासारखा बाडगा नाही. तुम्ही एकदा काँग्रेसमध्ये गेलात, आता तुम्ही शेण खायला गेलात. बघा, ही माहीमची, वरळीची, प्रभादेवीची जनता आहे. ही जनता त्यांना धडा शिकवेल. पण इथे पण इथेच नाही, इथेच नाही, इथेच नाही. तुम्ही आमच्या निशिकांतला म्हणताय, निशिकांत कामगार नेता आहे. निशिकांतने गेली अनेक वर्षात पन्नास हजार विद्यार्थ्यांना सहकार्य केले आहे. मीही होतो, मीही चौऱ्याण्णवला इच्छुक होतो. पण एका वर्गात अनेक विद्यार्थी असतात, पास झालेल जो जीता वही सिकंदर. सगळं विसरून मी कामाला लागलो आहे. जे कार्यकर्ते जे जे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत, मी त्यांना विनंती करतोय. आमदार महेश सावंत त्यांच्याबरोबर सावलीसारखा होता, आज शाखा प्रमुख संजय भगत त्यांच्यावर सावलीसारखा होता, पण त्यांची जागा आम्ही ओळखली. त्यांनी कार्यकर्त्यांना फक्त वापरून द्यायचं ना फेकून द्यायचं. शिवसेना नाही. या शिवसेनेमुळे तुम्ही आमदार झालात, या शिवसेनेमुळे तुम्ही न तीनदा नगरसेवक झालात, स्टँडिंग कमिटी चेअरमन झालात. तुम्ही तुमच्या स्वतःमुळे झालेले नाही आहेत. या साई सुंदर नगरमध्ये आमचे पद्मशाली लोकं आहेत, तमिळ लोकं आहेत, कन्नड लोकं आहेत, हिंदी भाषिक लोकं आहेत, मराठी लोकं आहेत. त्यामुळे साई सुंदर नगर म्हणजे एक भारत आहे. या साई सुंदर नगरमध्ये लोकांना सगळं माहिती आहे. तुम्ही अदानीच्या माणसांना मीटर बदली करायला पाठवता, अरे लाज वाटायला पाहिजे. ज्या साई सुंदर नगर म मुळे तुम्ही मोठे झालायत त्याच साई सुंदर नगरच्या लोकांना हे करताय. बघा, हा श्रीमंतीचा मात चालणार नाही. मी तर नागरिकांना आमच्या सांगितलं आहे, मटण खा त्यांचं, बटन दाबा आमचं. लक्षात आलं? त्यामुळे येणाऱ्या आणि ह्यांच्यावरती आम्ही बारा बारा तास बोलू शकतो या बाप बेट्यावर, कारण पस्तीस वर्ष आम्ही आलो आहे. त्यांच्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना तुमच्यामार्फत एक मॅसेज देतो आहे, बंधूंनो तुम्ही राहा त्यांच्याबरोबर, परंतु पंधरा तारखेला त्यांचा जो पैसा आहे ना, तर तुमचा आमचा नाही, या बिल्डरांची दलाली करून कमवलेला पैसा आहे. ही चीड आहे, ही आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, इथल्या साई सुंदर नगरमधल्या नागरिकाची चीड आहे. हा पैसा घ्या आणि तुमच्या भावाला मतदान करा. आम्ही बोलत नाही, तो पैसा तुमचाच आहे, बिल्डरांची दलाली करून घेतलेला पैसा आहे. आणि एक क्लस्टर आहे ना पुढे, ह्या क्लस्टरवाल्यांना पण आम्ही सांगतोय, उदाहरणार्थ खाड्यामधून ते खेडगल्लीपर्यंत जो क्लस्टरचा हा बी डेव्हलपर काही करणार नाही. हा माजी आमदार फक्त रिडेव्हलपमेंटवर जगतोय, तो खात काय नाही, बुडाखाली फक्त पैसे ठेवतोय. आणि त्यांची मुलगीही पडणार आहे, विशाखाताई त्यांच्या मुलीला पाडणार आहे.
आणि त्यांनीच या साई सुंदरनगरचा मी सुपुत्र आहे, आमच्या आईवडिलांचा वडापावचा बिझने व्यवसाय होता, त्यांच्या मुलीने सांगितलं हा वडापाव विकून मोठा झाला आहे. अरे आम्ही वडापाव विकून मोठे झालो आहे, तुमच्या वडिलांनी मिलमध्ये काय केलं बोलू नये, पण हमाली करून माणूस सत्तेचाळीस कोटीचा त्याचा मुलगा हे होतो का? मुंबईतला सगळ्यात श्रीमंत नगरसेवक तुमच्या बापाची किती असेल, तुमच्या बापाची संपत्ती किती असेल? आणि जसं या सापाला ठेचलं आहे तसं सापाच्या पिल्लालाही हे मतदार ठेचतील, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आमचा हा निष्ठावंत उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येईल. धन्यवाद.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
आम्हाला काही जास्त भाषण देता येत नाही, पण आज मी एक मंडळाचा अध्यक्ष आहे आणि श्री साई समर्थ सोसायटीचा चेअरमॅन आहे आणि एक समाजाचा पदाधिकारी आहे. तर एक उदाहरण देऊ शकतो, जेव्हा समाधानबरोबर आम्ही नगरसेवकमध्ये त्याचा मदत केलेला, तसं महेशदादा दोनशे पंच्याहत्तर मतांनी पडलेला आणि समाधान जिंकून आलेला, पण त्याचा साथ सोडून महेश दादाचा सपोर्ट केला, बाराशे मतांनी साई सुंदर जिंकून दिला. आज आम्ही निशिदादा बरोबर आहे, आज अडीच हजार मतांनी निशिदादाला जिंकून देऊ हे प्रॉमिस आम्ही करतो. आम्ही ज्याचा बरोबर आहे त्याचा जिंकवतो ही निष्ठा आहे आमचा.
प्रथमतः तुम्ही इथे आलात, तुमचा आभारी आहे. मला एकच बोलायचं आहे, जो आमदार, माजी आमदार आणि त्याचा नगरसेवक जे कार्यसम्राट म्हणून स्वतःला मिरवून घेतात, जर जनप्रतिनिधी आहे त्याला कार्यसम्राट असं बोलत असेल तर अशा कार्यसम्राटाला शेवटच्या निवडणुकीच्या वेळी पैसा किंवा साड्या या गोष्टी वाटायची गरज लागली नाही पाहिजे. तर कार्यसम्राट हे सुनील शिंदेच आहेत, कार्यसम्राट हे महेश सावंतच आहेत. कारण विभागात गल्ली गबाळ्यात कुठेही गेला तर कोणताही व्यक्ती त्यांना आपली व्यथा सांगू शकतो आणि त्या व्यथा त्यांनी सोडवलेल्या आहेत. आणि या पुढच्या इलेक्शनसाठी निशिकांत दादा यांना मला तीळ मात्र शंका नाही की ते अडीच हजार नाही तर पाच हजारापेक्षा जास्त मताधिक्याने जिंकून येतील. कारण राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची जी मराठीचं एकबळ आहे ते पूर्ण प्रभादेवी किंबहुना या मुंबईमध्ये पसरलं आहे आणि ही क्रांतिरूपी मशाल ही पूर्ण मुंबईभर अशीच पसरेल आणि महापौरसुद्धा शिवसेनेचाच होईल. एवढंच बोलतो या क्षणी आणि थांबतो.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचं कव्हरेज आपण असंच चालू ठेवणार आहोत. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी Abhishek Shinde, Batmikar, चेहरा मुंबईचा.
चौऱ्याण्णवच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचे अधिकृत उमेदवार निशिकांत शिंदे यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित आमचे थोरले बंधू आमदार सुनील शिंदे, संजय भगत, बिरजे, शैलेश माळी, चंदन आणि समोर असलेले आपले सगळे रहिवासी शिवसैनिक, मनसेचे आमचे नितीन लाड आहेत, सॉरी नंदू नंदू आहेत आमचे, सगळेच एक दिलानी एक मतानी आणि सगळेजण दोस्ती झाली आमची ज्या वयापासून त्यापासून सोबत असणार आहे. नाही तर काही काही माणसांचे दोस्ती आहेत ना बदलत असतात. लहानपणीचे दोस्ती नंतर बदलत ना दुसरे असतात, नंतर जे कमर्शियल असतात ते मध्ये येतात, आता वेगळे असतात. अशा लोकांना आपण गेले तीस ते पस्तीस वर्ष या विभागाचं नेतृत्व करायला दिलं. मला माहिती आहे माझे वडीलसुद्धा बॉम्बे डाईंगमध्ये होते, माझे आमदारसुद्धा त्रासन विभागात होते, माझे वडील बोल्डिंग डिपार्टमेंटला होते. मी डबा घेऊन जायचो त्रासनमधून, कारण मला पूर्ण मिल मिल्स फि फिरवायचे, कारण आमचे सगळे प्रभादेवीचेच होते. तेव्हा मी बघितलेलं अंगावरती कापूस.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.